लहूजी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार मातंग समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला त्याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणीच लहूजी सेनेच्या वतीने करण्यात आले आहे त्यासंदर्भात ही पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे या मोर्चाच्या निमित्ताने की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा सुप्रीम कोर्टाने जे अबकड वर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी ही आमची दुसरी मागणी आहे तसेच आमच्या संघटनेची तिसरी मागणी आहे की क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवे यांचं सांगोला शहरामध्ये भव्य स्मारक निर्माण व्हावं या ठिकाणी आमची चौथी मागणी आहे की सांगोला तालुक्यातील अवैध वाळूसा बंद करून घरकुलधारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर आमची पाचवी मागणी ही आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या ज्या जाचंकाटे आहेत त्या जाचंकाटे रद्द कर करून तरुणांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्यावे यासाठी आपण केली आहे बरं आता तुम्ही मागण्या सांगितल्या खरं पण प्रशासनाला अधिकृत काय सांगायचं वाळू बाबतीत आहे अवैध वाऊसा बंद व्हावा आणि घरकुलधारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी एवढीच आमची मागणी आहे आंदोलन करून सुद्धा येत नसेल तर तुमची भूमिका काय राहणार आहे त्याकडून आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारं आमचं संघटन आहे न्यायासाठी आणि हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत संघर्ष करत राहू मग तो संघर्ष सरकारसोबत असेल अथवा प्रशासनासोबत असेल आम्ही करत राहू संघर्ष साहेब आरक्षणाची वर्ती करण्याची मागणी जी आहे अंमलबजावणी मत आहे अंमलबजावणी झाल्यानंतर महात समाजाला त्याचा लाभ काय होईल महात्मिक समाज महातग समाजाला त्याचा निश्चितच लाभ होईल कारण या बाबतीत वरिष्ठ जे आहेत जे वकील वगैरे आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळानंच खाली तरतूद केली आहे की वर्गीकरण झाल्यानंतर निश्चितपणाने याचा समाजाला फायदा म्हणजे लाभ कोणत्या अर्थाने होईल की बाबा आरक्षणात टक्केवारी वाढेल की लाभार्थ्यांची संख्या वाढेल इथल्या राजकारणात टक्के वाढेल हां हां लाभार्थ्यांची संख्या वाढेल आता प्रत्येकाच्या मागण्या प्रत्येकाचं वेगवेगळं उद्देश वेग उद्दिष्ट असतं आमचं उद्दिष्ट वर्गीकरण तात्काळ लागू करावं ही मागणी आहे आमच्या समाजाची काही जणांची जरी मागणी नसेल ही वर्गीकरणा विरोध असेल तर ज्याची त्याची लढाई आहे सरकार त्याची दखल घेईल त्या पद्धतीनं पुढं लढाई आम्ही चालू आपल्या तुम्ही संस्था अध्यक्ष आपले मार्गदर्शक नेते आजारी असल्यामुळे आले नाही आता टोटल बारा गावात आपलं संघटन तयार म्हणजे शाखा उद्घाटन झाले हो। आणि आता बावीस गावांचा प्रस्ताव आहे आपल्याकडे शाखा उद्घाटनाचा आपण आता विविध पद्धतीनं उद्घाटन चालू करतोय तालुक्यामध्ये लहुजिक अंतरसेने आणि आपण सर्वजण एवढ्या आमच्या ह्याला मान देऊन उपस्थित राहावला आमच्या संघटने